महाभारत ही काल्पनिक कथा आहे का? महाभारत हे केवळ एक महाकाव्य नाही, तर ते भारतीय संस्कृतीचा आधारस्तंभ आहे. लाखो श्लोक, असंख्य पात्रे आणि त्यात वर्णिलेले कुरुक्षेत्राचे अठरा दिवसाचे महायुद्ध, या सगळ्यांची कल्पना आजही आपल्या मनाला थक्क करते. आजचा आपला विषय खूप गहन आहे, जो शतकानुशतके प्रत्येक भारतीयाच्या मनात घर करून आहे. महाभारत ही काल्पनिक कथा आहे का? महाभारत काल्पनिक नाही हे दर्शवणारे प्रमुख पुरावे. कुरुक्षेत्र, हरियाणा हे ते ठिकाण आहे जिथे महाभारताचे युद्ध झाले होते. येथील उत्खननात लोखंडी शस्त्रे, बाण, भाले आणि रथांचे अवशेष सापडले आहेत, जे एका मोठ्या युद्धाची साक्ष देतात. द्वारका नगरी, गुजरात. भगवान श्रीकृष्णांची राजधानी असलेली ही प्राचीन नगरी समुद्रात बुडालेली आढळली आहे. पुरातत्व सर्वेक्षणानुसार येथील सापडलेले अवशेष आणि तटबंदी महाभारतातील वर्णनाशी जुळतात. हस्तिनापूर, उत्तर प्रदेश. कौरव पांडवांची राजधानी म्हणून ओळखले जाणारे हे ठिकाण आजही अस्तित्वात आहे. येथील उत्खननात सापडलेली पेंटेड ग्रे वेअर मातीची भांडी महाभारतातील कालखंडाशी जोडली जातात. इंद्रप्रस्थ, आजची दिल्ली. पांडवांनी युधिष्ठिरासाठी बांधलेली राजधानी इंद्रप्रस्थ म्हणजेच आजची दिल्ली, विशेषतः जुन्या किल्ल्यांचा परिसर मानली जाते. बरनावाचे लाक्षागृह. पांडवांना जिवंत जाळण्याचा प्रयत्न जेथे करण्यात आला होता ते लाक्षागृह उत्तर प्रदेशातील बरनावा येथे होते, असे मानले जाते. येथील प्राचीन गुफा व अवशेष या कथेची आठवण करून देतात. बाणगंगा, कुरुक्षेत्र. भीष्माचार्य बाणांच्या शय्येवर असताना त्यांना तहान लागल्यावर अर्जुनाने बाण मारून जमिनीतून पाणी काढले होते. ती जागा म्हणजेच कुरुक्षेत्राजवळची बाणगंगा. भीमगुफा, भीमकुंड, मध्य प्रदेश. पांडवांच्या वनवासाशी जोडलेली अनेक ठिकाणे आजही अस्तित्वात आहेत. त्यापैकी एक म्हणजे भीमगुफा किंवा भीमकुंड. सोनौली उत्खनन, उत्तर प्रदेश. येथे पुरातत्व खात्याला प्राचीन रथ आणि अनेक शस्त्रे मिळाली आहेत, ज्याचा कालखंड महाभारतातील घटनांच्या जवळचा असू शकतो. सरस्वती नदीचे अस्तित्व. महाभारतात उल्लेख असलेली सरस्वती नदी भौगोलिक आणि उपग्रह अभ्यासातून एकेकाळी अस्तित्वात होती हे सिद्ध झाले आहे. ज्योतिषीय नोंदी. महाभारत ग्रंथात युद्ध सुरू होण्याच्या आणि इतर महत्त्वाच्या घटनांच्या वेळी असलेले ग्रह नक्षत्रांचे वर्णन अचूकपणे दिलेले आहे. या नोंदींचा अभ्यास करून काही संशोधकांनी महाभारताचा नेमका कालखंड निश्चित करण्याचा प्रयत्न केला आहे.
महाभारताला हिंदू धर्मात पंचम वेद मानले जाते आणि त्याला इतिहास म्हणजेच जे घडले होते या श्रेणीत ठेवले जाते. प्राचीन जैन आणि बौद्ध ग्रंथांमध्ये देखील कुरु साम्राज्याचा आणि काही महाभारतातील व्यक्तींचा उल्लेख आढळतो. महाभारत ही काल्पनिक कथा नाही, तर ते सत्य घटनांवर आधारित अनेक पिढ्यांना नैतिक, दार्शनिक आणि साहित्यिक विचारांनी समृद्ध झालेले एक भव्य महाकाव्य आहे. यातील मुख्य पात्रे, राजघराणी आणि युद्धांचा गाभा वास्तव मानला जातो, पण त्यातील अनेक अद्भुत आणि चमत्कारी घटना या काव्यात्मक आणि पौराणिक रूपात जोडल्या गेल्या आहेत.